जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व gurukul shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन.
20 जून. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला. माता पिता यांचे न पाहावे दोष, हे सत्पुत्राचे लक्षण सत्य. माता पितरांचे समाधान हेच सुपुत्राचे खरे लक्षण जाण. त्यांचे राखून समाधान जे जे करणे असेल ते करावे जाण. आईचे अंतःकरण अत्यंत कोवळे असते. आपले दुःखीपणाने ती दुःखी होते. आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनविते. म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात, काहूर न माजू द्यावे चित्तात, शब्दाने करावे त्यांचे समाधान, उत्तरी अपशब्दाचे न मानावे दुःख जाण. नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरिता करणे आहे सदा. आपण पैका मिळवावा पुष्कळ, पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ. प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये, तसे शब्द बोलू नये. आल्या तिथं अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे, निरुत्साही बनू नये, निराश वाटू देऊ नये. अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे, त्यात रामाचे अधिष्ठान राखावे. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला.
प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी. परमात्म्याचा आधार ज्याला, ठाव नसे काळजीला. शेजार असता रामाचा, दुःखाची काळजीची काय वार्ता. मी कोण हे जाणले जाणे चित्ती, त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती. रामत्राता हा भाव ठेवावा चित्ती, निर्भयता होईल याच रीती. ज्याने देह केला रामाला अर्पण, त्याला नाही काळजीचे कारण. करता राम हे जाणता चित्ती, पाप पुण्याची नाही त्याला भीती. ज्याचा परमात्मा झाला सखा, त्याला नाही कोठे धोका. करता मी म्हणे आपण, हे सर्व दुःख काळजीचे कारण. झाले ते होऊन गेले, होणार ते चुकेना कोणाला भले. म्हणून नाही करू काळजीला, राम साक्षी आहे त्याला. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळता, काळजीस कारण न उरले आता. मुलाबाळांची न करावी काळजी, रामराय करावा राजी. आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती, काळजी चिंता करणे ही योग्य नाही रीती. शक्यतो करावे नामस्मरण, आपली काळजी न करावी आपण. रामाचा म्हणून प्रपंच केला, काळजीचे कारण उरत नाही आपल्याला. भगवंतास्ता पाठीराखा, काळजीची काय कथा. म्हणून मुखाने नाम चित्तात राम, त्याचे मनाला होईल आराम. सतत ठेवावे एक चित्ती, न सोडावा रघुपती. सर्व सारांचे सार, एक भजावा रघुवीर. नेमात नेम उत्तम जाण, रामा वाचून न राहावे आपण. आजचे बोधवचन, सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.